सांगा तुमचं.
71.
71 वर्ष. काकांना AS झालं आहे, अँकोलोसिस स्पॉन्डिलिसिस. एवढं 71 वय असून सुद्धा हे जे आहे यांची स्थिती ठीक आहे, बरी आहे. नाहीतर आताच्या हिशोबाने जे नवीन नवीन लोकांना होत आहे ना, तर हे पूर्ण स्टीफ असते, हा पूर्ण भाग स्टीफ असते. आता तुम्हाला इथून जे आहे फक्त L1 पासून इकडे दुखणं आहे आणि हे जे इथे आहे हे वयाप्रमाणे तुम्हाला दुखणं आहे.
हं.
इथे याचा आणि याचा काही संबंध नाही, ठीक आहे.
अच्छा.
आणि तुम्ही 71 वर्षाचे असून बऱ्याचपैकी फिट आहे.
आणि हे याने पोटऱ्या बी दुखतात ना मग.
बरं, हां, पोटरे दुखतं.
पोटऱ्या.
अजून कुठे दुखणं आहे?
पोटऱ्या तळपायाला असं.
ठीक आहे, आता आपण हळूहळू सर्व करू, ठीक.
हं.
अशा हात ठेवा, लांब श्वास घ्या, घ्या, सोडा, पुन्हा घ्या, सोडा, पुन्हा घ्या, सोडा, घ्या, घ्या, सोडा, घ्या. एक अजून आहे का, यांची स्पाईन अशी टिल्ड आहे. हे जे आतमधलं जे कार्टिलेज असते ते चिपकल्यामुळे ते सरळ राहायला पाहिजे, तर ती अशी टिल्ड झाली. हे बघा,
हं.
हे अशी गेलेली आहे,
हं.
हे अशी सरळ पाहिजे ना.
हं, हं, हं.
हे बघा, हा जर बोट असा केला, हा असा सरळ जातो, ठीक आहे.
हं.
पण हे हा इथून असा तिरपा जातो.
तिरपा आहे. बरोबर.
हलकं फुलकं 2-3 दिवस दुखेल हा.
हं.
पुन्हा घ्या, थोडं, पुन्हा, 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 बस बस, थांबा, काही नाही होत. हा, लांब श्वास घ्या, पुन्हा घ्या, बस बस बस.
पुन्हा घ्या. लांब श्वास घ्या. पुन्हा. असं ठेवा. बस. इकडे. बस. लूज ठेवा. अच्छा, मानी पलटायला त्रास होतो. बस. लांब श्वास घ्या. सोडा. पुन्हा घ्या. पुन्हा, पुन्हा. हात असे करा काका, असे ठेवा हात. गालाला चिपका, गालाच्या खाली ठेवा. हा, तसेच राहा. लांब श्वास घ्या. सोडा. असे ठेवा. याला असं चिपका. लांब श्वास घ्या. सोडा. पुन्हा घ्या. सोडा. पुन्हा. बस. पुन्हा, पुन्हा. बस. लांब श्वास घ्या. सोडा. पुन्हा, पुन्हा, पुन्हा. लूज.